सायना नेहवाल आणि पारुपल्ली कश्यप यांचा घटस्फोट. सात वर्षांपूर्वी झाला होता दोघांचा विवाह. भारताची स्टार बॅडमिंटनपटू सायना नेहवाल आणि तिचा पती पारुपल्ली कश्यप यांनी घटस्फोट घेतला आहे. सायना नेहवालने काल तेरा जुलै रात्री सोशल मीडियावर पारुपल्ली कश्यपसोबत घटस्फोट घेतल्याची पोस्ट करत चाहत्यांना धक्का दिला आहे. घटस्फोट घेण्यामागील कारण अद्याप समोर आलेलं नाही. दरम्यान दोन हजार अठरा साली सायना नेहवाल आणि पारुपल्ली कश्यप यांचं लग्न झालं होतं. त्यानंतर सात वर्षांनी दोघांनी विभक्त होण्याचा निर्णय घेतला आहे. आयुष्य कधीकधी आपल्याला खूप वेगळ्या दिशेने घेऊन जातं. खूप विचार केल्यानंतर पारुपल्ली कश्यप आणि मी वेगळे होण्याचा निर्णय घेतला आहे. आम्ही दोघंही स्वतःसाठी आणि एकमेकांसाठी शांतता, प्रगती आणि विरामाचा मार्ग निवडत आहोत. या आठवणींसाठी मी नेहमीच कृतज्ञ आहे. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते, असं सायना नेहवालने पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.